सोनं झालं स्वस्त आणि मस्त. वन ग्रॅम बिलवर पाटली सेट, उत्तम दर्जाची क्वालिटी. प्राईस तुम्हाला डिस्प्लेमध्ये दिसते. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारायचा आणि व्हॉट्सअपवरती पाठवायचं. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. व्हिडिओ आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल, सबस्क्राईब बटन, बेल आयकनची घंटी ऑलमध्ये वाजवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि छानपैकी कमेंट करायला विसरू नका. आता विषय करूया आपण बांगडींची क्वालिटी काय. बांगडी one gram laminate coating, daily use. Offline ह्याची विक्री पंधराशे रुपये, दोन हजार रुपये लोकांची आहे, पण आपण ह्याला होलसेल प्राईजमध्ये तुमच्यापर्यंत पोचवतो. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जर ही मागणी वाढली तर मी पाचशे पीस बनवून घेणार आहे असले. आत्ता फक्त पन्नास पीस तयार केलेले आहे ती. तुमची डिमांड वाढली, लोकांची प्रतिसाद भेटला तर ह्याची पाचशे डिझाईनची तयारी ठेवलेली आहे मी साडेसातशे रुपयेमध्ये. अहो, मार्केटमध्ये जाऊन चौकशी करा, वन ग्रॅमची बिलवर पाटली सेटची किंमत काय आहे. उत्तम दर्जाची क्वालिटी. शॉपवरती येणार असेल तर आमची कुठेही शाखा नाही. आझाद चौक, रविवार पेठ, जय हिंद पाटणकरच्या समोर. मोबाईल नंबर दिलेला आहे डिस्प्लेवरती, वरती हिंदीमध्ये, खाली वरती मराठीमध्ये, खाली इंग्लिशमध्ये. दोन्ही पद्धतीची लोक आपल्या चॅनलला पाहतात. त्यामुळं उत्तम दर्जाची क्वालिटीसाठी एकमेव दालन BABA JEWELLERS. आत मेटल काय, खूप छान कमेंटद्वारे प्रश्न विचारले जातात. आतला मेटल जी आहे ती ब्रास आहे. यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा सगळीकडे फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.